अगं.
काय ग चिवटे?
अगं बाई, तुला म्या मटणाला पैसे, खिम्याला पैसे दिले होते.
हा मग.
आणलास आणि बनविलास का?
हा, बनविला. लागली का भूक?
मग का मग भूक लागली ना ग बाई आता.
इळाची माळ काय खातीस ग?
काय इळाची माळ खाल्लं ग लय.
थांब जरा, देते. काय ग चिवटे?
अगं, तुला खिम्याला म्या मटणाच्या खिम्याला पैसे दिले, ते आणलास का नाही बाय? मला मटण खाऊ वाटले.
अगं थांब थांब, आणले आणले चिवटे.
हा.
आणले, थांब जरा.
बनवलं का नाही?
हा, बनविले. आता काय करते, सोयाबीन आहे, सोयाबीनचा खिमा करते आणि हिला देते.
बर.
हिनं मला सकाळी पैसे दिले होते, नाही तर लई बोंबलन, कळणारच नाही. इतका मस्त करते का नाही खिमा सोयाबीनचा. हे बघा, सोयाबीनचा खिमा केलाय. आता हिला म्हणते ह्यो मटणाचाच खिमा आहे. आले का चिवटे?
बरं बरं, लय भूक लागली बाई, ये लवकर.
आले आले, थांब एकच मिनिट. हा, लय मस्त खिमा केलाय मी मटणाचा.
बरं बरं बरं, लय भूक लागली आता, पोटभर खाई.
गरम करते. बरं खाय, गरम करते.
हा. बरं.
तुला आता गरम गरम बाजरीची भाकर आणि मटणाचा खिमा देते.
बरं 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 बरं.
आणला ना बाई, तो पैसे दिलतेस ना मला, लक्षात आहे ना माझ्या?
बरं आहे. असं आहे का? बरं बरं.
तुला वाटलं का मी विसरले?
नाही.
आणला ना बाई मटण.
बरं, आणलं. लय पोटभर खाते बाई आता.
आता तू आता तू
हो. हो, आता पोटभर खाते.
आता पोटभर खाशील.
अशी भूक लागली मला ना, लय भूक लागली.
हा बघ ग बाय, माझा जीव किती आहे तुझ्यात. तुझ्यासाठी गरम गरम भाकर करायले.
नाही तर म्हणलं माझी मिठी पैसे पैसे दिले ती बराबर आणून करीन.
काय ग, हजार टिकले तर दिल त्यास.
किती देऊ ग बाई मिष्टी?
हजार टिकले तर दिल्यास आणि त्याला 17दा विचारायली मटण आणलं नाही.
बाई.
तुला वाटलं मी पैसे गडप केले आहे का नाही?
नाही बाय, नाही नाही नाही, तसं नाही, मला विश्वास आहे ना तुझा. असं नाही बाय, असं म्हणायचं नाही.
अगं म्या मार्केटमध्ये जाऊन मटण आणलं बोकड्याचं आणि पुन्हा काळा मसाला वाटण घाटण करून सुक्का खिमा केला तुला.
हा. बर. अगं मिष्टे, ते काय झालं, तू लय चांगलं करतीस भाजी.
हा.
हा, आणि मला लय खा वाटत.
आणि तुला सांगते बघ चिवटी, तुझी चिवटीवाणी झालीस ना तर तू रोज मटण खात जाय, रोजचे 1000 रुपये देत जाय माझ्याकडं.
हा. हा. रोज? बाई, रोज?
हा.
कुठून आणू ग बाय?
आणि तिकडे जाय ना कुठे बी कामाला.
काम करून आणून देऊ का?
आणि मग तुला मी रोज रोज खाऊ घालीत जाईल.
बाई, बरं बरं बरं.
मी लय मस्त.
मग अशी भदाडीची आदाडी करशील का मला?
आणि मग चिवटीवाणी झालीस, ऊस कसा खाऊन फेकल्यावर त्याची चिवटी होती तशी दिसायलीस बघ.
बरं, ठीक आहे. अहो, चिवटीवाणी झाली हो. हा. बाई, बरं बाई, देते तुझ्यापाशी रोज आणून देत जाईल.
आता ना सोयाबीनच हिला खाऊ, सोयाबीन खाऊ घालते हिला मटण म्हणून. तिला कळणारच नाही मी इतकं भारी केलंय.
काय ऐकलं नाहीच ना मी काय बोलले?
काय नाही बा.
हा.
मी कशाला ऐकू बाय?
हा. काय नाही, मी माझं माझं मनाला भाकरीचं बोलायले.
मी कशाला हा, मनाला बोलू मग मी कशाला बोलू मधी?
हा, मला वाटलं ऐकलं काही ना हाडळणीनं. तिला नाही ऐकू येत, ती भैरी आहे तशी. काय ऐकलं का चिवटे?
नाही बा, मी कशाला ध्यान देऊ?
हा, नाही नाही ऐकलं. मी काय केलंय आणि तुला मी बिना हाडाचं मटण आणलंय बघ.
बरं, हाड नाही का त्याच्यात?
नाही म्हणजे मुद्दाम तुला चाव चाव म्हणजे चाव तुझ्या दाताला हाडं टोचू नाहीत म्हणून.
मग मग ते हाड नसते त्या खिम्यामध्ये, मोठ्या मटणात असते.
हा, सगळं माहिती हिला.
हा, पण हाड नसते त्या खिम्यामध्ये, नुसता खिमा असतो कुठल्याला.
खाल्लेले ना, रंगलेली आहे, रंगलेली आहे, खाल्ल्या पिल्लेलं हाड आहे तिचं.
हा.
बघ आता मस्त भाकर टाकायले बाजरीची, गावरान बाजरी आणले चिवटे.
बरं. बरं बरं बरं.
200 रुपये राहिलेत बघ, तेवढे दे आता जेवल्यावर.
बरं बरं बरं. बरं बरं. देईन बाई, येता जाता देईन बाई.
हा, येता जाता कशाला, जेवलं की देऊन टाकाव.
मग जेवल्यावर मग ठीक आहे, जेवल्यावर दे.
हा, माळ उधार आणले ना, 1000 रुपये तर मटणालाच लागले. काय येत आहे का 1000 रुपये?
काय येत नाही, ते मटणच महाग झाले बोकडाचं, लय महाग झाले.
आणि मग
पातळी कोंबडी, पातळी कोंबडी ती लय चांगली गावरानसारखी.
अगं मेले मस्त गावरान बोकड्याचं मटण आणले.
तीच पाहिजे बा आपल्याला, मस्त लागत चवदार गार.
आणि इतका मसाला चिवटे मसाल्यावाल्याचे राहिलेत बघ,
हा. किती?
तसे राहिले तर 150-200 रुपये,
बरं, ते 200 ते 200, 400 देते बा, देते.
400 रुपये राहिले तुझ्याकडं.
तुझ्यापाशी देऊ का आपल्या हाताने देते का?
नाही नाही, माझ्यापाशी दे बाय.
बरं, तुझ्यापाशी देते.
तू कशा बघ आता, तू कशाला जातीस?
बरं देते, आताच देते बा तुझ्यापाशी.
काय आणलंच नाही तर काय, हिला उल्लू बनिते ना लय माय.
हा.
हे खाऊ वाटते ते खाऊ वाटते म्हणून खाय वरकू वरकू.
बरं बरं बरं, वर तू.
हा नाही बाय, मी खरंच चिवटे तुला जे खाऊ वाटेल ते आणते.
हा. अगं मग ते मी देते ना ग पैसे तुझ्याजवळ, तू आण बाय तुझ्या हाताने मला करून घाल.
सोयाबीनचा खिमा आहे बरं का, सांगू नका कुणाला.
चांगला का गेलास जमानी कर की घाबरा का लागली?
घाबरायला काय झालं, मी काय चोरी केली का माय तुझ्या पैशाची? मी खरोखर मटण आणले.
आणलं हे खरी गोष्ट आहे, पण भांडे वासना आदळायला लागली का तुला हे लागलं पाहिजे नीट पण.
तिच्या जर लक्षात आलं ना तर माझ्या डोक्यावर केस नाही ठेवायची बाया. तिच्या लक्षात येऊ नये फक्त की मी सोयाबीनचा खिमा केलाय म्हणून. तिच्या लक्षात आलं तर ती माझ्या डोक्यावर केस नाही ठेवायची. लय डेंजर आहे चिवटी, दिसायला दिसती.
कटाव तर खाऊ घालते मला इष्टी माझी मिठी.
ये बाया.
मग त्यासाठी खावं लागतं. चांगली बनवतीस, मस्त करतीस, मला आवडतं तुझं.
तुला कम नाही आवडायचं?
हा, मला आवडतं.
आता खाती चुरून मुरून खाईन आता.
खाते आता, बस की खाली आता.
बघा आता लागली बसायला खाली.
खाली बसू का?
खाली बस नाही तर माझ्या डोक्यावर बस.
डोक्यावर न गं बाया, करू घालती मला, तेच उपकार आहे मायावर लय.
हा जेव बाय.
मिठे.
हा.
खाते बाय आता, खाऊ का ग?
खाय.
की बाय बाय बाय, कसा गुळगुळ लागतो का ह्यो?
कसा झालाय खिमा? आता खिमाला हाडा असतात का ग? हा कर तर कर.
अगं बाया, कसा झालाय काय ग? खिमा नाही दिसला हे, मटणाचा खिमा नाही हो.
मग काय तुझा आहे का?
वेगळीच वेगळीच भाजी केली तो. हे
खिमा आहे खिमा, खाय बघ तू.
नाही ना, मला मटण खावं वाटलं तर काय केलं बाई हे?
जाऊ दे तुला का नाही, तुला उपकारच नाही. किती बी खर्च करा तुझ्यासाठी.
संध्याकाळी नाही खायची ग बाय.
आता कोणती संध्याकाळ राहिली व्हायची?
नाही खायचीच नाही आता.
लय मस्त झालंय.
हा.
या जेवायला.
जेवण चाललंय ना.